tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. संपूर्ण महाराष्ट्रात तमाशा पंढरी नावाने प्रसिद्ध असणाऱ्या नारायण गावात आता गावोगावची गावकरी मंडळी येतात. यात्रेच्या निमित्ताने तमाशाचा फड आपल्या गावासाठी बुक करत असल्याचे आज नारायण गावात पाहायला मिळाले. या ठिकाणी जवळजवळ 35 ते 40 तमाशांच्या रावट्या लागलेल्या असून आज हवेली तालुक्यातील उरुळी देवाची येथील गावकरी मंडळींनी या तमाशा रावट्यांना भेट देऊन एप्रिल महिन्यात हनुमान जयंतीच्या निमित्ताने होत असलेल्या यात्रेसाठी महाराष्ट्रात तमाशा क्षेत्रात ज्यांचे आदराने नाव घेतले जाते अशा तमाशा सम्राज्ञी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर तमाशा मंडळ आपल्या गावाच्या यात्रेच्या निमित्ताने सुपारी देत बुक केला असून हा तमाशा 2 दिवस गावात यात्रेच्या निमित्ताने आपली कला सादर करणार आहे. यावेळी उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री दत्तात्रय भाडळे मास्तर, उपाध्यक्ष वसंतभाऊ भाडळे, पंचायत समिती सदस्य राजीव भाडळे, माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी उपसरपंच संजय भाडळे पाटील, माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष सुनील पाबळे, माजी सदस्य रविनाना भाडळे, होळकरवाडीचे माजी सरपंच चंद्रकांत झांबरे, होळकरवाडी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाबूराव झांबरे, भाऊसाहेब झांबरे, पैलवान संपत भाडळे, सुनील कामठे, अजय शेठ शेवाळे, कैलास शिंदे, तुकाराम राऊत, अरुण शेठ बहुले, दत्तात्रय चौधरी, अमोल बहिरट, तुषार भाडळे, संजय विधाते, पप्पूतात्या तांगडे, गलांडे मामा, महालिंग झाकणे, श्री नानखिले पाहुणे इत्यादी ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.